यांचाही यांनाही विश्वास पाटील सर आणि उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येते. सामान्य माणसाच्या जीवनातील वास्तवाचे चित्रण करणाऱ्या मायावी या कथासंग्रहात विस्तीर्ण कथापटामध्ये मध्यवर्ती पात्रांच्या मनातली स्पंदने टिपत निसर्ग सौंदर्याचे चित्रण करत उत्तर कोकणातील समाज जीवनाचे दर्शन घडवत संवाद लेखनातून कथासूत्र उलगडणाऱ्या मायावी या कथासंग्रहास गद्य विभागातील दुसरा पुरस्कार इथे प्रदान करण्यात येतोय. Sunil Jadhav सर, पालघर, मायावी कथासंग्रहाचे लेखक, आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचंही स्वागत करूया. यानंतर पद्य विभाग, दीडदा दीडदा, कवयित्री डॉक्टर अदिती काळमेघ, सातारा. विश्वास पाटील सर आणि उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर अदिती मॅडमचा सत्कार होतोय, त्यांना गौरवण्यात येते. या ट्रॉफीचं वैशिष्ट्य इतकी सुंदर ट्रॉफी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक कोरं कोरी वही आणि पेन दिलेला आहे. तर अशाच शब्दांचं रेखाटन तुम्ही सतत करत राहो. जाधव सर यांना विनंती करते आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी. आणि मागे जी मंडळी बसली थोडी पुढे या तुम्ही, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळेच जण.
सर्वांना प्रथमतः माझा नमस्कार. साहित्य परिषद पुणे शाखा बार्शी यांच्या वतीनं आज शाहीर अमर शेख राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा इथे संपन्न होत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी माझ्या मायावी या कथासंग्रहाची निवड केल्याबद्दल मी प्रथमतः आयोजकांचा खूप खूप आभारी आहे. विशेष म्हणजे आज हा पुरस्कार ज्या महान विभूती येथे आपल्या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांना ज्या जगविख्यात डॉक्टर विश्वास पाटील सर यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला. हा खूप मोठा एक दुग्ध शर्करा योग आहे, कारण मी वसई इथे आहे आणि वसई इथे आम्ही बालकुमार साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. तेव्हा त्या ठिकाणी महानायक नावाची कादंबरी सरांची आली होती आणि त्यावेळेला आम्ही सरांना आमच्या शाळेमध्ये बोलवलं होतं आणि सरांचं मोठेपण एवढं होतं की ते आमच्या मुलांबरोबर पूर्णपणे जवळजवळ एक किलोमीटर जी आपली ग्रंथ दिंडी असते ती ग्रंथ दिंडी खांद्यावर घेऊन पूर्णपणे त्यांनी परिभ्रमण केलं होतं. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. लहानात लहान ग्रंथात ते खरे साहित्य. दुसरं म्हणजे मला या पुरस्काराविषयी एवढं सांगायचंय की हा मायावी जो कथासंग्रह आला त्याला मला पहिला पुरस्कार अण्णाभाऊ साठे यांचा मिळाला आणि आज या पुस्तकाला नववा पुरस्कार शाहीर अमर शेख यांच्या नावे मिळाला. आता हे दोन्ही विभूती इतक्या मोठ्या की दोघांची जोडगोळी आणि त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालवली, ज्या लोकांमध्ये प्रेरणा जागृती केली. मी या दोघांचाही ऋणी यासाठी आहे, कारण आम्ही मुंबई परिसर, पालघर वगैरे जे राहतो तेव्हा तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की तो त्यावेळेला मुंबईसाठी लढा देण्यात आला आणि आमचा परिसर अक्षरशः गुजरातमध्ये होता. त्यानंतर मुंबई नवीन प्रांत केला जाणार होता, परंतु शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे आणि त्यावेळेला आणखी खूप काही शाहीर होते, त्यांनी शाहिरीने ते संपूर्ण महाराष्ट्रावर ढवळून निघाला आणि प्रत्येक जण संयुक्त महाराष्ट्र नाही तर मुंबई ही महाराष्ट्राची झाली पाहिजे म्हणून तो लढा दिला आणि तो यशस्वी झाला. आणि म्हणून आज मी अभिमानानं सांगतो की मी महाराष्ट्राचा नागरिक आहे, केवळ शाहिरांमुळे आहे आणि त्यांच्या नावाने सन्मान मिळणं माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता हा मायावी कथा संग्रह एक आपली जी मायावी शक्ती आहे ती सुष्ट आणि दुष्ट अशा दोन्ही शक्तीत असते. मी वास्तववादी जे सध्या चालू आहे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, त्याच्यावर वास्तववादी विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे माझ हे माझा आठवा कथासंग्रह आहे आणि हे मांडत असताना बहुतांशी मी माझा जो परिसर आहे, मुंबई परिसर, पालघर, वसई, कोकण, तर तेथल्या कथांची मी निवड केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक विशेष म्हणजे आमच्या ठिकाणी डहाणूला आपल्या वाढवण प्रकल्प येत आहे, वाढवण बंदर तुम्हाला माहिती असेल, पण त्या वाढवण बंदरामुळे तेथे असणारे जे काही भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांचं तेथे आंदोलन चालू आहे आणि मी ते संपूर्णपणे तो फट की का आंदोलन चालू आहे आणि काय होणार आहे ते निर्भयपणे मांडण्याचा त्या कथेमध्ये प्रयत्न केलेला आहे. अनेक कथा आहेत, वाचनीय आहेत. वेळ आपल्याला अत्यंत कमी आहे आमच्याकडे, कारण आम्हाला पाटील साहेबांना ऐकायचं आहे. पण तुम्ही माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आपला सर्वांचा आणि विशेषतः निपाणी सर आपला, कारण तुम्ही माझ्या अगदी मुलाप्रमाणे त्या हिशोबाने काळजी घेताय, आपला आजन्म ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर डॉक्टर अदिती मॅडम यांनीही एक दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.